दारूबंदीच्या मागणीसाठी महिलांचा जनता दरबार गाजला. सुरगाणा तालुक्यातील मनखेड, ओरंभे, जाहुले, पळसन फाटा या परिसरात अवैध दारू व मटका व्यवसायाला ऊत आला होता. गावातच सहज दारू उपलब्ध होत असल्याने तरुणाई व्यसनाच्या आहारी जात होती आणि अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत होती. या पार्श्वभूमीवर मनखेड येथे हजारो महिलांनी एकत्र येऊन दारूबंदीच्या मागणीसाठी जनता दरबार भरवला. महिलांनी ठामपणे प्रशासनासमोर दारू व जुगाराचे अड्डे तात्काळ बंद करण्याची मागणी केली. कितीही मोर्चे काढले, निवेदने दिली तरी कारवाई होत नव्हती, पण आता सहन करणार नाही. गावागावात दारूबंदीचा ठराव मंजूर आहे तरी अवैध धंदे सुरूच आहेत, असा महिलांचा सूर होता. नवीन रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांनी महिलांच्या भावना ओळखून ठाम पवित्रा घेतला. दारू व मटका व्यवसायावर कडक कारवाई होईल, व्यसनमुक्तीसाठी जनजागृती मोहीम सुरू राहील, मुलांचे लग्न एकवीस वर्षाखाली व मुलींचे अठरा वर्षाखाली होऊ देणार नाही, अशी शपथ महिलांना देण्यात आली. महिलांच्या मोर्चानंतर त्याच दिवशी धडक छापेमारी करत सात ते आठ हजारांचा अवैध मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे परिसरात दिलासा मिळाला असून महिलांमध्ये समाधानाची भावना आहे. रोंघाणे येथील उपसरपंच जयवंती वारडे, भामा पाडवी, अनु पाडवी, हिरा गांगोडे, यमन वारडे यांच्यासह महिला बचत गटातील हजारो महिला घोषणाबाजी करत सहभागी झाल्या होत्या. उलगुलान टुडे न्यूजसाठी हंसराज भोये, मनखेड.